आता मग म्हातारा लय मारील मला. एकदम म्हशी आवडल्या, कुठे गेल्या काय माहिती मग. आता मग बापाला कळालं का म्हशी चुकल्या आणि कोणाच्या शेतात गेलं का मग अंडच पाडलं मग बापानं. आता म्हशी कुठं गेल्या म्हशी? ते बाबू, झोप लागून गेली होती आणि म्हशी कुठे गेले? म्हशी कुठे गेल्या बाबू? इकडं खाली दिसना, इथं वरती दिसना. ओ बाबू, आता दादा लय मारील खाली इकडं. ए बाबू, झोप लागून गेली, काही दिसना कुठं. ओ अचानक झोप लागून गेली, मला कळालंच नाही का मी म्हशींक आलो. मला वाटतं मी घरीच आहे का काय. आता मग म्हातारा लय मारील मला. एकदम म्हशी आवडल्या, कुठे गेल्या काय माहिती मग. आता मग बापाला कळालं का म्हशी चुकल्या आणि कोणाच्या शेतात गेलं का मग अंडच पाडलं मग बापानं. आता बाबा, म्हशी कुठे गेल्या? मी आता एक तास झाले गवसू राहिले उन्हात आणत. रात्री लग्नाला गेलो, लग्नात ज्या पोरी पाहिल्या त्या पोरी मनात आल्या आणि तेवढ्या झोपच लागून गेली. मी वाटतं मस्त झोपलेलो आहे, मला काय माहित मी म्हशींक काय. आता कुठं कुठं दिसू राहिल्या नाही म्हशी बाबू. आता कुठं गवसू म्हशी मी? बाबा, बाबा, म्हशी काय करू? मला म्हशी गावसाय लागतील, नाही तर बाबू मग म्हाताऱ्याला कळालं का मग कामच गेलं. यो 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 यो. आता कुठं गावसू मी? मित्रांनो, एवढ्या जंगलात आलोय म्हशी गावसायला, पण काय म्हशी गावसा ना कुठं. पूर्ण जंगलाची भीती, वाघाची भीती वाटती, पण मी वाघाला घाबरत नाही. मी फक्त मा बापाला घाबरतोय, कारण म्हशी सापडल्या नाही तर तो मला खाऊनच घ्यायचा आहे आज. ही शपथ. कुठे गेल्या एवढ्या जंगलात म्हशी? कुठं गवसू? यो बाबो, आई, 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 म्हशी सापडल्या ना. त्या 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 कशा पाहते माझ्याकडं. आई शपथ बाबो, त्या म्हशी बघा. हा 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 हा. आता टेन्शनच मिटलं डायरेक्ट. माझ्या म्हशी सापडल्या, मी आता डायरेक्ट डॉन झालो बाबो. हा बा, आता त्या मला पाहिलं लगे म्हशी पा किती. बघा त्या प्रेम किती त्यांचं माझ्यावर. बघा त्या म्हशींचं प्रेम. बुदाडू, काय ग बुदाडू? बुदाडू, आई बुदाडू, कुठे गेली होती? मी तुला किती किती शोधलं, तू सापडलीच नाही मला बुदाडू. ये पपी दे, पपी दे, पपी दे मला. तुला किती दिवसानू मला पळून गेली. मला पपी दे, पपी दे, मला पपी दे, मला पपी दे. तुला मी किती दिवस बल गावातलं ग जंगलात.
मला हे बाय, मग कधी लय गोड म्हशी. हे बाई का शेंबडी कुठं पळती? शेंबडी पळती निसती. दिवसभर गावासलं 2 तास. शेंबड्यानो येड्यावानी पळत राहत्या कुठं जंगलात. का ग तू शेंबडी शेंबडी निसती खाला पाती आची शेंबडी. चाल्या कुठं कुठं चाल्या तुम्ही लाईनीशीर? घरी नाही जायचं का? पळू राहिल्या इकडून ज्या तिकडं जंगलात. तुम्हाला गवसून गवसून माराय आलो आणि आता इकडं तिकडं पळा. उठ. ती बसायची पाणी दुसऱ्या पाणी प्यायची, ती बसली का? चावण्या कुठू काय? उठ चोपडी उठ. इकडं काय पाहती, इकडं काय पाहती शेंबडी? उठ. एवढ्या एवढ्या पाण्यात बसली, बाकीच्या काय इथे तिला अजून प्रेम आलं काय? लाड आलं तुला शेंबडे शेंबडे. चाल ग तू तू चल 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 घरी जायचं आता. मला का जेवण बिवण नाही का? पोटोबाचं नाही का? तुम्ही तर फुगले. आता मी कवर आता उपाशी राहू. चला मित्रांनो, आपला नाद नाही करायचा. म्हशी चारायचा असलं ना, म्हशी बसून येतोय आणि म्हशी बसून जातोय. नाद नसतं करायचा आपला. म्हशीवाला म्हणताय, म्हशीवाल्याचा नाद कोणीच करत नाही, तुम्ही करू नका. आपलं काम नाही, ब्रँड is brandy. आता म्हशीवर आलोय बसून घरी चारा आणि म्हशीवर चाललोय बसून. हा विषय हाड आहे आपला, नाद नसतो करायचा. कसं आहे कारभार, तुम्ही पण इथे पळू नको. हा असं काम आहे आपलं. ए बाबा, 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 बाबा. पडलो असो रे बाबा रे बाबा रे. आता मी चालू घरी म्हशी घेऊन रे. हे बाय कसं पाहत आहे बाय, ठांगळा ठांगळा. आता सकाळी 8 वाजता म्हशी सोडल्या होत्या. आता दुपारचे 12 वाजली तोवर इकडं तर जंगलात होतो. जेवण नाही काही नाही. दादाना सकाळी उठल्या उठल्या 8 वाजता आतून ना तर लगे म्हशी सोडून दिल्या भाऊना. बाबा कसं तरी डोळं चोळीत चोळीत म्हशी का आलो, म्हशी सोडले. आता 12 वाजली, आता जाईल जेवेल नाही, पोटाला काही खाईल नाही काही नाही. म्हशी नेऊन घरी बांधितो, जेवतो, मग थोडा आराम करतो.
हा, लांडी हो.
हे, हे.
उसक ती लांडी, पाणी नाही पित म्हशींना मारीच्या.
ती पिली पिली है.
म्हणजे ते वासराला.
त्या लांडीचा फोटो काढून पाठवून दे.
चाल पटकन.
पाय. येड लगेच लागला काढायला येड गांडी. धरा चांगली, दोन्ही हाताने धर ना. बादली लुटून दी.